हा सगळ्यात महत्व. मोघम हरिपाठ म्हणायचं नाही, हाव एक तर निरंकार <laughs> नाही काय तर त्याचं मोघम गणित आहे सगळं. ऐका ऐका, कारण आपण जयंती साजरी करतो ना, प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे. सापडले नाही, सापडविले वाटे. ऐका, पटवून देतो. आता कीर्तन झाल्यानंतर तुम्ही घरी जायला लागले, घरी जायला लागल्यानंतर कर्मधर्म संयोगाने जर वीज गेली, अंधार पडला आणि चालता चालता ठोकर लागू नये म्हणून तुम्ही मोबाईलची बॅटरी चालू केली, म्हणजे लाईट चालू केला. चालू केल्याबरोबर तुमच्या पायाजवळ 500ची नोट तुम्हाला दिसली. मला सांगा, ती सापडली का सापडविली? हे कळलं तर कीर्तन कळलं. विठ्ठल विठ्ठल. ती सापडली का सापडविली? सापडली. ती काय झाली? सापडली. आणि काय झालं, 14 जानेवारीला मकर संक्रांतीला एका बाईची नथ हरली. नथ हरल्यानंतर ती नवऱ्याला बोलायला लागली, बहिणीला बोलायला लागली, भावाला बोलायला लागली, सगळ्याला बोलायला लागली. तुम्हाला कळत नाही, बाहेर महिला उभं राहिल्या, वाण द्यायला जायचं. राग आला तिला. तेवढ्यात बंटे आला शेजार, म्हणले काकू काय झालं? तिने सांगितलं, म्हणले अरे माझ्या नाकातली नथ हरली. तिने सांगितलं काकू काळजी करू नका, मी सापडून देतो. घरात फिरला, बऱ्याच वेळ फिरला, त्याला एका चुलीवर ती नथ सापडली. आनंद झाला, आणून दिली, तिलाही आनंद झाला. मला सांगा, त्याला ती नथ सापडली का सापडविली? हा, सापडविली. आता ऐका, तसं तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये, तुकाराम महाराज पंढरपूरला गेले नाही, त्यांच्या जीवनामध्ये जे श्रीगुरु भेटले त्या श्रीगुरूंनी त्यांना सापडविलं. म्हणून सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. काय केलं? बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण रे. एवढ्यावर थांबले का? नाही. सांगितले चिंता न करावी. का यांच्या जीवनामध्ये ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावेन निश्चयची. ही चिंता होते आणि या चिंतेचं निरसन झालं काय? मला तो देव भेटला. आणि ज्या दिवशी श्रीगुरूच्या माध्यमातून कृपा कटाक्ष नियाळिले, आपल्या पदी बैसविले, बाप रुक्मा देवर विठ्ठले, भक्ता दिले वरदान. श्रीगुरूच्या माध्यमातून ज्या दिवशी देव भेटला त्या दिवशी तुकाराम महाराजची भाषा आहे, उजळले भाग्य.
संतांच्या माध्यमातून तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये देव भेटला आणि ज्या दिवशी देव भेटला, उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, आता कोटी धावे मन तुमचे चरण देख. भाग गेला, शिन गेला. ज्या दिवशी तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये देव भेटला त्या दिवशी एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, अवघी आनंदाची सृष्टी झाली. आणि आता ऐका महाराज, देव भेटला तुकाराम महाराजाला. ही बातमी महाराष्ट्राचा राजा जनता राजा शिवछत्रपती यांच्या कानावर बातमी गेली. कानावर बातमी गेल्यानंतर राजाला वाटलं आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या या महाराष्ट्रामध्ये कोणीतरी देहूगावचे जगद्गुरु तुकाराम महाराज आहे आणि त्यांना आपण भेटायला गेलं पाहिजे, त्या राजांना, त्या महाराजांना राज आश्रय आपण दिला पाहिजे. ही भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात निर्माण झाली. आणि प्रथमतः त्यांनी त्यांचे मावळे बहिर्जी नाईक असेल, बाजी पासलकर असेल, गोमाजी पंत असेल, महाराज ह्या सगळ्या मंडळींना, विश्वासराव भोसले असतील, या मंडळींना सांगितलं जा देहूगावला तुकाराम महाराजकडे जा आणि त्यांना हा नजराणा द्या. असं म्हणल्यानंतर सगळे मावळे महाराज देहूगावला आले. तुकाराम महाराजचं कीर्तन चालू आहे. कीर्तनामध्ये सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवण्या अभंग महाराजांनी घेतलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे महाराज देहूगावमध्ये दाखल झाले. मावळ्यांना कळलं की महाराजांच्या दर्शनाला जायचंय, हा नजराणा व्यासपीठावर न्यायचा आहे, पण न्यायचा तरी कसा, कारण समाज बसलेला आहे, महाराजांचं कीर्तन चालू आहे, महाराज काय बोलतील, ही भूमिका त्या मावळ्यांच्या डोक्यात आहे. म्हणून नजराणा पाठीमागं ठेवला आणि एक 10-15 मिनिटानंतर थोडं वातावरण स्थिर झाल्यानंतर हो माणसं वारत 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 हे चौघे मावळे राजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुकाराम महाराजांच्या व्यासपीठावर गेले. व्यासपीठावर गेल्यानंतर साष्टांग दंडवत घातला. हो आमच्या तुकाराम महाराजांनी विचारलं काय भानगड आहे, कशासाठी आलात? त्यांनी सांगितलं, म्हणले आपल्या महाराष्ट्राचा जो राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी तुमच्यासाठी नजराणा पाठवला. असं म्हणल्यानंतर महाराज आमच्या तुकाराम महाराजांनी स्मित हास्य केलं, सांगितलं ऐका ऐका, महाराष्ट्राचा जो राजा आहे त्या राजाने तुमच्याजवळ जो नजराणा पाठवला तो नजराणा आमच्या कामाचा नाही, त्या नजराण्याची गरज या महाराष्ट्राच्या जनतेला. एक काम करा, इथं आले ना तुम्ही आता कथा कीर्तन श्रवण करा आणि हा नजराणा वापस घेऊन जा. कीर्तन झाल्यानंतर त्या मावळ्याने तो नजराणा उचलला आणि राजांच्या चरणावर नेऊन ठेवला. राजा राजगडावर आहे. राजांना कळलं आमच्या तुकाराम महाराजांनी आमचा नजराणा स्वीकारला नाही. राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. राजांना असं वाटलं नजराणा तुकाराम महाराजांनी का स्वीकारला नाही, आमच्याकडनं काही चूक झाली का, असं राजांना वाटलं. आणि एक दिवस या महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज स्वतः घोड्यावर स्वार झाले, मावळे सोबत घेतले, नजराना घेतला. आणि त्या दिवशीचा प्रकार असा आहे, लोहगावला तुकाराम महाराजचं कीर्तन चालू आहे. कीर्तन चालू असताना छत्रपती शिवाजी महाराज लोहगावला गावामध्ये प्रवेश केला, सभा मंडपामध्ये प्रवेश केला आणि तुकाराम महाराजांच्या दर्शनाला जाणार. तेवढ्यामध्ये भालदार चोपदारांनी बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर दंडवत घातलं. राजाने सांगितलं, तुम्ही वारकरी आहात, आमच्या चरणावर दंडवत घालू नका. आमच्या राजाने त्या भालदार चोपदारच्या पायावर दंडवत. ऐका, एवढा मोठा राजा, पण जेवढा कीर्तनकाराचा अधिकार आहे तेवढाच विनयकराचा अधिकार आहे, जेवढा कीर्तनकाराचा अधिकार आहे तेवढाच प्रख्वाजाचा अधिकार आहे, जेवढा कीर्तनकाराचा अधिकार आहे तेवढाच गायकाचा अधिकार आहे. हा न्याय छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होता, म्हणून राजांनी त्यांच्या पायावर साष्टांग दंडवत घातला. राजांना कळलं तुकाराम महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे, पण जायचं तरी कसं, भजन चालू आहे, कारण भजनामध्ये विक्षेप करणं हे साधी गोष्ट नाही, हे राजा जाणून होते. ज्यावेळेस प्रमाण सुरू झालं, टाळ मृदंगाचा आवाज सुरू झाला, त्यावेळेस माणसं वारत वारत वारत, बहिर्जी नाईक समोर आहे, राजा पाठीमाग आहे, आणि राजा माणसं वारत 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 तुकाराम महाराजांच्या व्यासपीठाजवळ आले. महाराजांनी साष्टांग दंडवत घातला, दोन्ही गुडघ्यावर राजे बसले, डोळ्यामध्ये घळघळा अश्रू आहे, हात जोडले आणि तुकाराम महाराजकडे बघितलं. महाराज भक्ती आणि शक्तीचं मिलन झालं, दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यानंतर पुढचा भाग ऐका. आलिंगन दिल्यानंतर तुकाराम महाराजांनी विचारलं, म्हणले राजे काय भानगड आहे, आज वेळ काढून आलात? त्यावेळेस राजांनी सांगितलं, म्हणले महाराज आम्ही पाठवलेला नजराणा तुम्ही पहिले स्वीकारला नाही, आमच्याकडनं काही गलती झाली का, हो आमच्याकडनं काही चुकलं का? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी सांगितलं, राजे तुमच्याकडून चुकलं नाही, पण जो नजराणा तुम्ही पाठवला किंबहुना आजही जो नजराणा तुम्ही घेऊन आले त्या नजराण्याची गरज या महाराष्ट्राच्या जनतेला आहे, त्या नजराण्याची गरज आम्हाला नाही. आमच्या जीवनामध्ये हो सोने रुपया मा मृतके समान, आम्हाला सोन्याची गरज नाही, आम्हाला धनधान्याची गरज नाही, अरे पैशाची गरज या जनतेला आहे. विठ्ठल विठ्ठल. सोन्या.